श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, कार्तिक स्वामींची स्वारी महर्षी अगस्तींना काशी महात्म्य सांगत होती. काशीमध्ये असलेली गंगा माता, या गंगामातेचं महात्म्य सांगत असताना कार्तिक स्वामी अगस्ती मुनींना म्हणाले, हे अगस्ती, गंगा महात्म्य हे महादेवांना प्रिय आहे. महादेवांनी पार्वतीला सांगितलेली एक कथा मी तुला सांगतो. रेवातीरी म्हणजे नर्मदेच्या काठावर एक ब्राह्मण राहत होता. तो जन्मांतरीचा पापी होता. त्याच्या अंगावर कोड होतं. त्याने एका कुणबिनीशी लग्न केलं. तिच्यापासून त्याला एक पुत्र झाला. ती कुयोगावर प्रसूत झाली, तरी त्याने त्याचा एकही संस्कार केला नाही. अर्थात आपल्याकडे पंचांग जे तयार होतं हे पाच अंगांनी तयार होतं. एक तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. या पाचपैकी समजा एखादं नक्षत्र क्रूर असेल, एखादा योग अनिष्ट असेल, एखादं करण अनिष्ट असेल, एखादी तिथी अनिष्ट असेल, तर या अनिष्ट योगावर जर जन्म झाला तर त्याच्यावर संस्कार केला जातो, त्याची शांती केल्या जाते. हा कुयोगावर जन्माला आला पण त्याच्यावर एकही संस्कार झाला नाही. या कुयोगावर जन्माला आलेला बालक पुढे गोहत्यारा, ब्रह्महत्यारा झाला. छत्तीस वर्ष लोटल्यानंतर यांनी एका चर्मकार स्त्रीशी विवाह केला. तिचं असं चुकीचं पाऊल पडलेलं पाहून तिच्या आप्तांनी तिचा त्याग केला. ती व्यभिचारिणी समागमे घेऊन तो देशांतर करता झाला. तो रेवा नदीच्या म्हणजे नर्मदा नदीच्या काठावरती आला. नर्मदा नदीच्या काठावरती आल्यानंतर दक्षिणेकडे येताना दंडकारण्यातनं तो पुढे जात होता. विंध्याद्री ओलांडून सह्याद्रीच्या वनात येताना त्याला वाघाने पकडलं. वनामध्ये हिंस्त्रक प्राण्यांनी पकडल्याचा परिणाम काय हो?
फाडलं त्याला आणि खाऊन टाकलं. जसा त्याचा मृत्यू झाला त्याला यमदूतांनी यमपुरीला नेलं. अनेक प्रकारचे जाच केले. त्याचे प्रेत दंडकारण्यात पडलेले होते. ते एका गिधाडाने तोडून तोडून टाकले आणि शेवटी चोचीत पाय घेऊन ते जात असताना वाटेत त्या गिधाडाला दुसऱ्या गिधाडांनी पाहिलं. त्या दुसऱ्या गिधाडांनी या गिधाडावरती ते भक्ष्य खाण्यासाठी म्हणून हल्ला केला. शेवटी या दोघांच्या भांडणामध्ये भांडता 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 त्यांच्या चोचीतनं या प्रेताचे उरलेले अवशेष भागीरथीमध्ये पडले. तेव्हा आता साहजिकच भक्ष्य निघून गेलं, दोघांचं भांडण मिटलं. इकडे गंगातीरी कैलासाहून दिव्य विमाने येऊन थांबली. कैलासी घंटा वाजू लागल्या. गोकर्ण, घंटाकर्ण, विरूपाक्ष, शैलादी गण अप्सरा समागमे घेऊन गजाननाची स्वारी महादेवांच्या आज्ञेने तिथे आली. गणपतीने शिवभक्त आणण्यासाठी यमाकडे दूत पाठवले. दक्षाचा जावई आणि सूर्याचा पुत्र यमधर्म सिंहासनावर बसलेला होता. त्याला शिवदूत गणपतीची आज्ञा कळवून म्हणाले, पाप्यालाच दंड करण्याचा तुला अधिकार आहे. असे असता शिवाच्या आज्ञेकडे दुर्लक्ष करून विपरीत कर्म का करतोस? शिवगणांचं आणि यमधर्माचं त्या ठिकाणी एकमेकांमध्ये संभाषण सुरू झालं. शिवदूतांची स्वारी म्हणाली, अरे कुटीराला आणल्याने गणपतीचा तुझ्यावर डोळा आहे, तू ऐक, लवकर आमच्या स्वाधीन याला कर. तेव्हा तो काळ कृतांत म्हणाला, गणपती हे अनुचित करतोय. मी पाप पुण्याचा विचार करून काम करतो. तो पापी आहे म्हणून मी त्याला तुमच्या तावडीत देणार नाही. हा यमाचा निरोप शिवदूतांनी तात्काळ जाऊन गणपतीला सांगितला. हा निरोप कळता क्षणी गणेशाला अतिशय राग आला. महादेवांचं स्मरण करून तसंच गंगेचं स्नान यांच्या योगाने अत्यंत असला तरी कैलासपदाचा अधिकार होतो, अधिकार त्याला प्राप्त होतो असं बोलून गणपतीने रागाने यमपुरीला ताड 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 जाऊन यमदूतांवरती हल्ला केला. यमधर्म ते पाहून पळून गेला. अहो, गणरायांनी यमपुरी पालथी घालण्यासाठी म्हणून अक्षरशः ती त्रिशूळावर धरली. त्यानंतर गणपतीने यमाला अभय दिलं. तेव्हा यम गणपतीला भेटले, त्यांची पुष्कळशी स्तुती झाली. आपला अपराध झाला हे यमदेवांनी कबूल केलं. कार्तिक स्वामी म्हणाले, त्यानंतर कुटीराला त्याच्या हवाली केल्यावर यमनगरी गणपतीने यमाच्या स्वाधीन केली. शेवटी कुटीराला दिव्य वस्त्रभूषण देऊन विमानात बसवून कैलासपुरीला नेण्यात आलं.
कैलासपुरीला हा आला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. पापपुण्याचा मेळ पाहिल्या वाचून, पाप आहे की पुण्य आहे हे पाहिल्या वाचून प्राणी यमपुरीला नेणं, अशा चुका चित्रगुप्तांकडनं वारंवार होतात. म्हणून यमानी चित्रगुप्ताचेच कान टोचले. चित्रगुप्त म्हणाला, खरं सांगू का महाराज, त्रैलोक्यातलं व्यवस्था तुम्हाला मी कळवतो, पण पंचक्रोशीचा म्हणजे काशीचा महिमा आम्हाला बरोबर समजत नसल्यामुळे असा गोंधळ होतो. महादोषी ब्रह्मघातकी यांच्या अस्थी उदकात पडतात. एवढ्यावरूनच शिवगण येथे येऊन असले उल्कापात करतात. गंगेत अस्थी पडल्याने तो सर्व देवांना वंदनीय होतो. अहो, सगरानी साठ हजार पुत्र या गंगेने कैलासपदावरती नेले. असा या गंगेचा महिमा आहे. कार्तिक स्वामींची स्वारी अगस्ती मुनींना म्हणत होती, काय सांगू, विश्वमाता जनांचा उद्धार करण्याकरता मृत्यूलोकी प्रगट झालेली ही गंगा केवळ अमृत आहे. कलियुगामध्ये सायुज्यता मुक्ती गंगे वाचून प्राप्त होणार नाही. मुक्ती मिळवण्यासाठी अनेक प्रकारची साधनं करावी लागतात, पण आशापाश टाकून काशीत जाऊन गंगोदकाने महेशाची पूजा केली तर तात्काळ मुक्ती देणारी मंदाकिनी निश्चितच कृपा करते. एकदा तरी महेशाची पूजा या गंगोदकाने करावी आणि डोळ्यांनी ही गंगा पाहावी. असा गंगेचा महिमा बराच वेळ वर्णन केला गेला. सांगितल्या गेलं, वैशाख शुद्ध प्रतिपदेपासून दशमी पावे तो उपवास करावे. दशमीला गंगेची सुवर्ण प्रतिमा करून षोडशोपचार पूजा करून ती यथोचित पूजनीय व्यक्तीला दान करावी. अगस्तींची स्वारी म्हणाली, या रीतीने षोडशोपचार पूजा करणं जर आपल्याला शक्य नसेल, जर आपल्याकडे द्रव्याची टंचाई असेल, जर व्रत करायची इच्छा झाली तर गंगेला श्रीमंत गरीब सारखेच आहेत. विषमभाव तिच्या अंगी नाही. अगदी गरिबाने पिठाची जरी प्रतिमा केली किंवा अनुकूल असेल तरी मानसोपचार द्रव्याने जरी त्यांनी गंगेची पूजा केली तर तेणेकरून कायिक, वाचिक, मानसिक अशा प्रकारचे दशदोष भस्म होतात. म्हणून तीर्थांना दशहरा असं म्हणतात. असं हे गंगा महात्म्य नित्य श्रवण पठन जो करतो त्याच्याही जीवनामध्ये गंगेची कृपा प्राप्त होती. आणि पुढे आणखीन गंगेचा आणि काशीचा महिमा कसा वर्णन केला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.